नमस्कार, तर आज आपण बनवणार आहोत कढईमध्ये पिझ्झा आणि त्याचबरोबर 15 दिवस टिकणारा पिझ्झा सॉस. चला तर रेसिपीला सुरुवात करूयात. सर्वप्रथम येथे घेतलेलं आहे हलकंसं गरम पाणी, त्यामध्ये टाकलेलं आहे चमचाभर साखर. आता त्यामध्ये आपल्याला 2.5 चमचे ड्राय यीस्ट टाकून ॲक्टिवेट होण्यासाठी साधारण 10 मिनिटासाठी ठेवायचं आहे. त्यासाठी आपल्याला व्यवस्थित यीस्ट पाण्यामध्ये मिक्स करायचं आहे आणि झाकून 10 मिनिटे ठेवून घेऊयात. तोपर्यंत आपल्याला पिझ्झा पेस्टसाठी लागणारा डो तयार करायचा आहे. त्यासाठी मैदा घेतलेला आहे. इथे तुम्ही मैदा आणि गव्हाचं पीठ दोन्ही यूज करू शकता किंवा नुसत्या मैद्याचा किंवा नुसत्या गव्हाच्या पिठाचा सुद्धा बनवू शकता. येथे आपण 2.5 वाट्या मैदा घेतलेला आहे, त्या प्रमाणातच यीस्ट आपण घेतलेला आहे. प्रत्येकी वाटीसाठी 1 चमचा. आता चवीनुसार मीठ टाकून घेतलेलं आहे. त्या पिठामध्ये आता आपल्याला बटर टाकून घ्यायचं आहे आणि नंतर जे ड्राय यीस्ट ॲक्टिवेट झालेलं आहे ते त्यामध्ये टाकून घेऊयात आणि एक चांगला मऊ असा आपल्याला डो बनवून घ्यायचा आहे. व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे तुम्हाला बघून घ्यायचा आहे. जर तुमच्याकडे यीस्ट नसेल तर त्याऐवजी तुम्ही काय वापरू शकता याचा डिटेल व्हिडिओ आणि रेसिपी आपल्या चॅनलवर अवेलेबल आहे. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तो नक्की जाऊन बघा. तर चला, पीठ चांगलं मळलेलं आहे, त्यामध्ये हलकंसं आणखीन थोडासा बटर आपल्याला मिक्स करायचा आहे आणि एकदम मऊ असा आपल्याला हा गोळा मळून घ्यायचा आहे, जेणेकरून चांगल्या प्रकारे फर्मेंट होईल. तर बघू शकता अशा प्रकारे आपण हा गोळा मळून घेतलेला आहे. आता या साधारण 2 तासासाठी तरी का होईना आपल्याला याला झाकून ठेवायचं आहे, जेणेकरून तो चांगला असा फुगला जाईल. जर 2 तास वेळ देणं होत नसेल तर त्याऐवजी तुम्ही 50 मिनिटं तरी देणं गरजेचं आहे. म्हणजेच 50 मिनिटे तरी का होईना त्याला आपल्याला रेस्टसाठी ठेवून द्यायचं आहे. बघू शकता 2 तासासाठी झाकून ठेवूयात. आता तोपर्यंत आपण पिझ्झासाठी लागणारी सॉस तयार करूयात. येथे आपण घेतलेला आहे 2 चमचे तेल, त्यामध्ये टाकून घेऊयात 10 ते 15 लसणाच्या पाकळ्या आणि एक मोठा कांदा जाडसर कट करून घेतलेला आहे. याला व्यवस्थित परतून घ्यायचं, जास्त नाही, हलकंसं. आता त्यामध्ये टाकून घ्यायचे आहेत टमाटे, अर्धे अर्धे कट करून आपण घेतलेले आहेत, कारण आपल्याला त्याची साल काढून घ्यायची आहे. त्यासाठी वरून थोडंसं मीठ टाकूया, जेणेकरून ते लवकर शिजले जातील आणि लवकर सालही बाजूला होईल. एक 5 ते 7 मिनिटे आपल्याला मीडियम फ्लेमवर ठेवायचं आणि बघू शकता चांगल्या प्रकारे टोमॅटो जे चांगले शिजलेले आहेत. आता त्याची साल आपल्याला काढून घ्यायची आहे. सगळे साल काढून घेतलेली आहे. आता त्यावर टाकून घ्यायची आहे थोडीशी सीझनिंग, अर्थात ऑरिगॅनो, लाल तिखट आणि साखर चमचाभर, मीठ ऑलरेडी आपण टाकलेलं आहे. या सगळ्यांना व्यवस्थित मिक्स करायचं आहे. आता तुम्ही म्हणाल हा 15 दिवस कसा टिकणार, तर शेवटी अगदी शेवटी आपण यामध्ये घालतोय 1 चमचाभर व्हिनेगर. यामुळे काय होतं की चटणी 10 ते 12 दिवस ते 15 दिवसापर्यंत चांगल्या प्रकारे टिकते. यासाठी मग आता गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि मिश्रण थंड झाले की आपल्याला त्याला मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. बघा मंडळी, सोपी आहे ना रेसिपी पिझ्झा सॉस बनवण्याची. तुम्ही अगदी घरीसुद्धा केव्हाही वाटेल तेव्हा बनवू शकता. अशा प्रकारे जर पिझ्झा आणि पिझ्झा सॉस बनवता आला तर आठवड्यातून एकदा तर आपल्या घरी ही पार्टी नक्कीच होईल. आता बघू शकता सॉस चांगला तयार झालेला आहे. अजिबात दुसरे काही फोडणी वगैरे देण्याची काहीच गरज नाही. अशा प्रकारे आपला हा सॉस बनवून तयार झालेला आहे आणि 2 तासानंतर तुम्ही बघू शकता दुप्पटच्या तिप्पट पिठाची साईज झालेली आहे, मस्तपैकी फुललेला आहे. आणखीन एक वेळेस त्याला चांगलंसं मळून घेऊयात आणि याचे 4 भागामध्ये मी याला कट करून घेतलेला आहे. आपल्या आवडीनुसार याचे 2 बनवू शकता पिझ्झा किंवा 4, आपल्या आवडीनुसार लहान मोठी साईज आपण याची ठरवून बनवू शकता. इथे 4 पिझ्झा मी याचे बनवलेले आहेत, बघू शकता. आता बेस तयार करायचा आहे, त्यासाठी मी खाली मक्याचं पीठ टाकायचं आहे. मक्याचं पीठ नसेल तर मैदा किंवा तेही नसेल तर त्याऐवजी तुम्ही बेसन पीठ वापरू शकता. आता अशा प्रकारे आपल्याला हाताने पसरून घ्यायचं आहे किंवा जर तसं शक्य नसेल तर तुम्ही लाटण्याला थोडंसं तेल किंवा बटर लावून त्याला व्यवस्थित असं मीडियम साईजमध्ये लाटून घ्यायचं आहे. जास्त जाडही नको आणि जास्त पातळही नको. फोकच्या मदतीने चांगल्या प्रकारे त्याला टोचून घ्यायचं आहे, जेणेकरून ते आपण जेव्हा बेक व्हायला ठेवाल तेव्हा तो फुगला जाणार नाही आणि चांगल्या प्रकारे बनेल. त्यावर आपल्याला टाकून घ्यायची आहे पिझ्झा सॉस. आता एक महत्त्वाचं म्हणजे जेव्हा आपण बेस लाटून घेऊ तेव्हा लगेच आपल्याला त्याला बटर पेपरवर ठेवायचं आहे, जेणेकरून नंतर उचलून ठेवायला ती अडचण होणार नाही. माझ्या लक्षात राहिलं नाही, त्यामुळे मग तो थोडंसं अवघड गेलं मला ते बटर पेपरवर उचलून ठेवायला, ते त्यासाठी मी आधीच सांगते. आता पिझ्झा सॉस आपण लावून घेतलेला आहे. मी येथे 2 बेस तयार करून घेतलेले आहेत. एक त्यावर आता टाकून घेऊयात मोझरेला चीज. कोणतंही चीज टाकू शकता, जर स्लाइसमध्ये असेल तर तेही तुम्ही तेथे वापरू शकता. येथे मी बटर पेपर नव्हता माझ्याकडे, त्यामुळं मग मी साधं कोरं पान असतं त्याला चांगलं तेलाने ग्रीस करून घेतलं आणि त्यावर हा पिझ्झा ठेवून घेतलेला आहे. त्या वेजेस अवेलेबल तर त्यावर आपल्याला ठेवून घ्यायचे आहेत आणि स्वीट कॉर्न्स आहेत ते मी यावर टाकून घेतलेले आहेत. आणखीन थोडासा चीज असेल तर तो आपण त्यावर टाकून घ्यायचा आहे आणि सीझनिंग त्यावर आपल्याला टाकून घ्यायची आहे. आणि अशा प्रकारे आपला हा पिझ्झा बेस बनून तयार होतो. साधारण 20 मिनिटासाठी आपल्याला मीडियम फ्लेमवर बेक होण्यासाठी ठेवायचा आहे. आता बघू शकता कढई ठेवलेली आहे मी, त्यामध्ये मीठ ठेवलेलं आहे. त्यामध्ये आता पिझ्झा हा ठेवून घेऊयात. प्रीहीट होण्यासाठी साधारण 10 मिनिटाआधी आपल्याला ठेवायचं आहे, जेणेकरून तो चांगल्या प्रकारे कढई आपली प्रीहीट होईल आणि पिझ्झा ठेवल्याबरोबरच तो बेक व्हायला सुरुवात होईल. आता 20 मिनिटे झाकून ठेवूयात. दुसरा पिझ्झासुद्धा आपण पॅनमध्ये बेक होण्यासाठी ठेवलेला आहे, त्यालाही 20 मिनिटे आपल्याला चांगलं बेक करून घ्यायचं आहे. आणि बघू शकता 20 मिनिटानंतर चांगल्या प्रकारे आपला हा पिझ्झा बनवून तयार झालेला आहे. जसा रेडीमेड बाहेरून आपण मागवतो सेम त्याप्रमाणे बनवून तयार झालेला आहे. बनवायला सोपी रेसिपी आहे, टेस्टी आहे आणि आठवड्यातून एकदा तरी ही पार्टी घरी नक्की बनेल जर तुम्ही असा पिझ्झा घरी बनवून बघितला. त्याला कट करून घेऊयात आणि गरमागरम सर्व करूया, त्याचा आनंद घेऊयात. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. बघू शकता चांगल्या प्रकारे आपला हा पिझ्झा बनवून तयार झालेला आहे. आता जाळीसुद्धा चांगल्या प्रकारे तयार झालेली आहे बेसची. बघू शकता एकदम जाळीदार फ्लफी असा आपला हा पिझ्झा बेस तयार झालेला आहे आणि चांगल्या प्रकारे पिझ्झा बनवून तयार झालेला आहे. व्हिडिओ जर महत्त्वाचा वाटला असेल, चांगला वाटला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका प्लीज. भेटूयात पुढच्या व्हिडिओत अशाच नवनवीन रेसिपीसहित. पर्यंत खात राहा, खाऊ घालत राहा, मजेत राहा.